सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. One B H K, two B H K flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक टू बी एच के फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न, आठशे ऐंशी पाचशे एकसष्ट त्र्याऐंशी शून्य आठ.
अलिबाग तालुक्यातील मुनवली येथील सामाजिक कार्यकर्ते सचिन घाडी यांनी पुन्हा एकदा आदिवासी समाज बांधवांप्रती आपली असलेली सामाजिक बांधिलकी आणि आपुलकी अधोरेखित केली आहे. चौरोंडे येथील अवघ्या चार वर्षीय आदिवासी मुलीचा डोळा पनवेल येथील शंकरा आय हॉस्पिटलमध्ये एक शस्त्रक्रिया तर चोंढी येथील लायन्स क्लबच्या हॉस्पिटलमध्ये एक अवघड अशा एकूण दोन शस्त्रक्रिया करून निकामी होणारा डोळा वाचवलाय. या महान कार्याबद्दल सचिन घाडी यांचं आदिवासी बांधवांसह सर्वांनीच आभार मानलेत.
काय ना काय ना अरे आता जाणार.
आप्पाने मदत केली, सु घाड्याने मदत केली. माझ्या पोरीचा चांगला झाला, डोळ्याचं ऑपरेशन झाला मस्त.
आप्पाही मदत केली आणि सचिन घाडीने खूप खूप मदत केली, तेव्हा आमच्या पोरीचं ऑपरेशन झाला.